नमस्कार, मी अनिल वाघ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हा अध्यक्ष. आजच्या या पाचोरा येथील पत्रकार परिषदेमध्ये माझ्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पाचोऱ्याचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर ठाकरे, भडगावचे तालुका अध्यक्ष सागर पाटील, शहर अध्यक्ष ऋषी भोई, माजी तालुका अध्यक्ष शुभम पाटील आणि माझे काही सहकारी मित्र या ठिकाणी. आपण कमी वेळेमध्ये आपल्याला निरोप दिल्यानंतर आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. मित्रांनो, पत्रकार परिषद घेण्याची या ठिकाणी आवश्यकता याच्यासाठी होती की सध्या अधिवेशन सुरू आहे, म्हणजे या विधानसभेचं शेवटचं अधिवेशन आहे आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून काही मागण्या आम्ही सन्माननीय आमदार साहेब यांच्याकडे करतोय, जे त्यांनी त्यांच्या भाषणांमधून म्हणा किंवा लोकांना दिलेले जे काही वचनं असतील त्याच्यापैकी काही आहेत. त्याच्यामधली पहिली एक मागणी अशी आहे की अनेक वर्षापासून जिल्ह्यामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये 7 बलून बंधारे होते आणि त्याच्यापैकी 4 हे भडगाव पाचोऱ्यामध्ये मंजूर झालेले होते. भडगावमध्ये भडगाव आणि पांढरत, पाचोऱ्यामध्ये तुमचं मायजी आणि परदाडे या ठिकाणी 133 कोटी रुपये सन्माननीय आमदार साहेब यांनी भडगाव येथे पाणी पुरवठ्यासाठी मंजूर केलेले, त्याबद्दल त्यांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही जाहीरपणाने आभारही मानतो. परंतु एक दुसरी मागणी अशी आहे की याच धर्तीवरती भडगाव तालुक्यातील पांढरत आणि पाचोरा तालुक्यामधील परदाडे आणि तुमचं मायजी या ठिकाणीही निधी मंजूर करण्यात यावा, ही एक पहिली मागणी. दुसरी मागणी आहे की आदिवासी बांधवांसाठी आदिवासी प्रकल्प कार्यालय भडगाव येथे सुरू करणार होते, ते अद्यापपर्यंत झालेलं नाही आहे. म्हणून या अधिवेशनामध्ये सन्माननीय आमदार साहेब यांनी आदिवासी प्रकल्प कार्यालयाला तात्काळ मंजुरी करून आदिवासी कार्यालयाचा मार्ग हा मोकळा करावा. तिसरी मागणी, भडगाव तालुक्यामध्ये 4000 भुगोटाधारक तसेच पाचोरा तालुक्यामधील जवळपास 3-4 हजार भोगोटाधारक आहे, यांना आमदार साहेबांनी शब्द दिलेला होता की बाबा त्यांचे सिटी सर्वेला नावे लावून देण्यात येतील. त्याला आता बराचसा काळ गेलेला आहे, आता शेवटचं अधिवेशन आहे, तर आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना एक नम्र विनंती आहे की आपण नगर विकास मंत्रालयाकडे, म्हणजे याचाच अर्थ मुख्यमंत्री साहेबांकडे याचा पाठपुरावा करून या अधिवेशनामध्ये या लोकांची प्रतीक्षा संपवावी. आणि चौथा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भडगाव तालुका आणि पाचोरा संघामध्ये आज सुशिक्षित बेरोजगारीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आजचा तरुण हा 2 नंबर धंद्यांकडे ओढला जातोय. आपण जिवंत उदाहरण आहे आपल्याकडे या ठिकाणी भडगाव, आपण दोघं मतदारसंघांमध्ये बघतोय, कोणी सट्ट्याच्या पिढींवरती सुशिक्षित लोक आहे, कोणी पत्त्याचे क्लब चालवतोय, बरेचसे पोरं हे आज अवैध वाळूच्या वाहतुकीच्या आहारी गेलेले आहेत. तर माझी एक विनंती अशी होती की बुवा नगरदेवा स्टेशन येथे भडगाव पाचोरा मतदारसंघाच्या माध्यमातून किशोर आप्पांनी MIDCचा प्रकल्प मंजूर केलेला आहे, MIDC मंजूर केलेली आहे, तर तिची प्रतीक्षा या अधिवेशनामध्ये संपणार आहे का? म्हणजे ते पूर्णत्वास येईल का, हा समाजात त्यांना एक प्रश्न आहे आणि तो पूर्णत्वास यावा अशी एक चौथी एक मागणी आहे. या मागण्या आम्ही त्यांनी दिलेल्या आश्वासनाला धरून केलेल्या आहे.